मस्त असं स्मोक दिलेलं बटर चिकन, परफेक्ट ढाब्यासारखा फ्लेवर आणि सोबत बनवलाय वन पॉट राईस. राईस म्हणाल तर अगदी परफेक्ट ढाब्यासारखा दिसतोय, कण आणि कण याचा मोकळा झालेला आहे. शिवाय जो पराठा बनवलाय ना तर हा पराठा सुद्धा आहे ना स्क्वेअर पराठा करायला अगदी सोपा, अगदी मोजक्या साहित्यामध्ये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण परफेक्ट ढाबा स्टाईल थाळी बघणार आहे आणि तीही गटारी स्पेशल. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं बघा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चिकन घेतले आणि हे चिकन व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये थोडंसं मीठ घातले, चवीपुरतं हळद घातले आणि इथे एक वाटण तयार करून घेतले. तर यामध्ये ना हिरवी मिरची घातलेली आहे आणि कोथिंबिरीचं वाटण करून घेतले. इथं तुम्ही आहे ना आलं आणि लसूण सुद्धा घालू शकता वाटणामध्ये, पण मी आल्या लसणाची पेस्ट घातलेली आहे ना त्याच्यामुळं ती घातलेली नाहीये. आणि आल्या लसणाची पेस्ट जर म्हणाल ना तर तिथं 1 चमचा घेतलेला आहे. आता इथं बघा 50 ग्रॅम दही घेतलेले, तर आपल्याला एवढं काही दही यामध्ये लागणार नाही. यातलं आहे ना थोडंसं मी साईडला काढून ठेवलंय कारण ते पुढं आपल्याला लागणार आहे म्हणून. आता इथं आहे ना 3 चमचे चिकन मसाला घेतलेला आहे. चिकन मसाला जरूर घाला, त्याने आहे ना फ्लेवर खूप छान येतो बटर चिकनला. थोडंसं आहे ना 1 चमचा भरून तेल घातलेले, त्याने काय होतं जो मसाला आपण याला घातलेला आहे त्याला मॅरिनेशन चांगलं येतो आणि चव सुद्धा आहे ना खूप छान येते. परफेक्ट ढाब्यासारखा इथं आपण आज बेत बनवलाय आणि पूर्ण हा मसाला आहे ना याला चांगला चोळून घ्यायचा आहे आणि हा ना मसाला आपल्याला साईडला ठेवायचा आहे. आणि जितका मसाला चांगला मुरला जातो ना तितकीच चव छान लागते. इथं बघा अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातले. आता जो मसाला मी पहिल्या मॅरिनेशनला चिकनला लावलाय ना तोच मसाला इथं थोडंसं बघा पाव किलोच्या प्रमाणामध्ये चिकन घेतलंय आणि याला सुद्धा आहे ना तोच मसाला लावून घेतलाय, अगदी वेगळा असा काही लावलेला नाहीये. याचा आपल्याला पुढं भात बनवायचा आहे. आता इथं बघा आपल्याला बटर चिकन बनवायचं आहे, त्यासाठी ना एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये ना आपल्याला तेल घालायचंय. तर तेल थोडंसं जास्त घातलंय, थोडंसं चमचमीत बनवायचंय म्हणून. आणि इथं ना एक बटरचा तुकडा घातलेला आहे, बटरच्या तुकड्याने आहे ना फ्लेवर चांगला येतो. आता बघा इथं काही खडे मसाला घातले, जसं की चक्री फूल, तमालपत्र, जावेत्री, 3-4 लवंगा आणि 3-4 काळी मिरी घातलेली आहेत. हा मसाला आहे ना आपल्याला बटरमध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथंच मी आहे ना 2 कांदे चिरून घेतले होते, अगदी बारीकसर असे कांदे चिरून घेतलेत. आणि जर तुम्हाला मोठा घालायचा असेल ना मोठा सुद्धा घालू शकता, कारण हा मसाला आहे ना आपल्याला पुढं वाटायचाच आहे. त्यासाठी आहे ना मसाला कांदा कसाही कापा तुम्ही. इथं 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आता इथं छोटे टोमॅटो होते म्हणून 2 टोमॅटो घातलेत मी. आणि हा मसाला आहे ना चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा टोमॅटो भाजत असताना इथं मी मीठ घातलेलं नाहीये. का घातलं नाही त्याचं रिझन तुम्हाला पुढे सांगणार आहे मी. कारण आहे ना मीठ घातलं ना तर नंतर शिजताना तर चिकन थोडंसं वातड होतं. आता इथं ना थोडेसे काजू घातलेले आहेत 3-4 आणि 1 चमचा तीळ घातलेले आहे. आणि हा मसाला आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे, अगदीच करपू द्यायचा नाहीये किंवा अगदीच लालसर करून द्यायचा नाहीये, हलकासा गुलाबी सर करून घ्यायचा आहे हा मसाला आपल्याला. त्याने आहे ना ग्रेव्हीला चव छान लागते. आणि तुम्ही असं बटर चिकन घरी बनवलं का नाही ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का, आणि कसं बनवता, तुमची पद्धत कशी आहे ना ती सुद्धा मला कळवा. आता हा मसाला पूर्ण आहे ना थंड करून घेतलेला आहे आणि हा मसाल्यामध्ये ना आपल्याला लागल तसंच पाणी घालायचं आहे, डायरेक्ट पाणी नाही घालायचं. आणि बारीक सर आहे ना वाटून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करा, त्याच्यामुळे आहे ना मसाला आपण भाजत असताना गॅस खराब होत नाही किंवा तडतड असा उडत नाही. आता इथं बघा तीच कढई घेतली आहे मी, त्यामध्ये आहे ना 2 चमचे तेल घातलेले आणि पहिलं जेवढं बटर घातलं होतं ना तेवढंच बटर घातलेले. बटरचा स्मोक याला खूप छान येतो, बटरचा फ्लेवर सुद्धा छान येतो. तर टोटल म्हणाल ना तर मी इथं ना 50 ग्रॅम बटर घातलेले. आता जो मसाला आपण पहिल्यांदा वाटून घेतला ना तो मसाला यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि मसाला आहे ना अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत, कारण हा मसाला आहे ना आपण बटरमध्ये भाजून घेतलाय, पण परत असा बटरमध्ये भाजून घेतला ना तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो बटर चिकनला, म्हणून भाजून घेतलाय. आता थोडासा हलकासा भाजून घेतला, यातनं तेल आणि बटर सेपरेट व्हायला लागलं तर आपल्याला आहे ना यामध्ये चिकन ॲड करायचे. बघा अगदीच जास्त करपेपर्यंत भाजू नका, नाहीतर काय होतं बटर चिकनची आहे ना चव बिघडते. आणि हे ना मी ज्या ठिकाणी खाल्लं होतं ना त्यांच्याकडून पूर्ण सलाह मशवरा घेतल्यानंतर मग मी हे बटर चिकन करायला घेतले, कारण आपण बटर चिकन करतो अगदी बाहेरचा जसा फ्लेवर असतो ना तसा घरामध्ये येत नाही, तर त्यासाठी ना इथं छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात मी. आणि यामध्ये ना आपल्याला मॅरिनेशन केलेलं चिकन घालायचंय. चिकन व्यवस्थित परतून घ्यायचंय याचा कलर बदलेपर्यंत. आणि घरगुतीच घाटी मसाला घातलाय मी, आणि हा आमचा सातारी साईडचा घाटी मसाला आहे आणि फ्लेवर खूप छान येतो. मी कोणतीही भाजी बनवती ना तर त्यावेळेस मसाला हा घातला ना आमचा घाटी मसाला, तर त्याने ना चव खूप छान लागते, पूर्ण घरभर वास पसरतो. आणि याचा व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. काय झालेलं मागच्या वर्षी बनवायचा होता पण झालं नाही माझ्याकडून. आता चिकन चांगलं परतून घेतलं ना की यामध्ये घालायचं आपल्याला पाणी, लगेच घालायचं नाहीये, तर आहे ना ताट ठेवले आणि त्या ताटावर आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. पाणी हलकंसं गरम होतंय आणि चिकनला सुद्धा पाणी सुटतंय, तोपर्यंत ना आपल्याला करायचं आहे 1 पॉट राईस, म्हणजे 1 पॉट बिर्याणी बनवायची. इथं कुकर घेतला, यामध्ये आहे ना तेल घातलेले आणि इथं काही खडे मसाले घेतले जे आपले रोजच्याच वापरातले घेतलेले. 2 चक्री फूल घेतले, तमालपत्र, जावेत्रीचा छोटासा तुकडा घेतलाय, मोठी वेलची लहान वेलची घेतलेली आहे आणि शहाजिरं घेतलेले आहे. थोडंसं आपल्याला लवंग आणि काळी मिरीसुद्धा यामध्ये घालायची. हा मसाला आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे तेलावर. आणि इथं आहे ना उभा स्लाइस केलेला एक कांदा घातलेला आहे मी. कांदा आहे ना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण बिर्याणी करतो ना तर बिर्याणीचा कांदा आहे ना अगदीच लालसर करायचा नाही नसतो, कारण ज्यावेळेस आपण वन पॉट बिर्याणी करत असतो त्यावेळेस, नाहीतर मग काय होतं बिर्याणीची चव आहे ना ही कडवट होते. आणि आपण ज्यावेळेस लेअरची बिर्याणी बनवतो तर त्यावेळेस बघा तेलामध्ये कांदा फ्राय केलेला असतो. आता इथं ना एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आपण सुरुवातीला मॅरिनेशन करताना सुद्धा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, म्हणून इथं अगदी थोडंसं आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे मी. थोडासा टोमॅटो घातलाय, इथं एकच टोमॅटो घातलाय आणि हा टोमॅटो आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. इथं मॅरिनेशन केलेलं चिकन घातलेले आणि हे जर म्हणाल ना तर पाव किलोला अगदी कमी आहे चिकन, पण 4 जणांसाठी ही वन पॉट बिर्याणी बनवायची होती म्हणून थोडंसं घेतलंय. इथं बिर्याणी मसाला घातलाय आणि हा बिर्याणी मसाला आहे ना घरीच केलेला आहे. याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. घरी केलेल्या बिर्याणी मसाल्याची चव आहे ना बाहेरच्या बिर्याणी मसाल्यापेक्षा खूप टेस्टी लागते आणि करायला सुद्धा अगदी सोपी, इझी पडतं आपल्याला. आता इथं आहे ना एक तेच झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. त्याच्यामुळं काय होईल, चिकनमध्ये आहे ना मसाला चांगला मिसळला जाईल आणि कलरसुद्धा बघा चेंज होतो ज्यावेळेस आपण बिर्याणी मसाला घातल्यानंतर चिकन फ्राय करून घेतो तेव्हा. आता बघा चांगलं चिकन भाजून घेतलंय. आता इथं आहे ना मी एक 2 वाट्या तांदूळ घेतला होता आणि हा तांदूळ आहे ना मी पाण्यामध्ये सोक करत ठेवला होता. अगदी थोडा वेळ म्हणजे म्हणायला जर झालं तर अर्धा तास फक्त सोक करायला ठेवला होता, धुतला आणि एक अर्धा तास साईडला ठेवला होता. आता इथं मी घालणार आहे गरम पाणी. गरम पाण्यामुळे काय होतं, जशी पाहिजे ना आपल्याला सुट्टी किंवा अगदी ओलसर तशी बिर्याणी तयार होती. चवीनुसार मीठ घालायचंय आणि कोथिंबीर घालायची. आता पाण्याचं प्रमाण जर सांगायचं म्हटलं ना तर 2 वाट्या बघा मी तांदूळ होतं इथं तर 4 वाट्या इथं पाणी घातलेले. झाकण लावायचंय आणि एक 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. 2 शिट्टीमध्ये आरामात शिजतं. इकडं बघा एका साईडला आहे ना चिकन सुद्धा वाफळले, पाणी गरम झाले आणि चिकनमधलं पाणी सुद्धा सेपरेट झालेलं आहे. यातलं आहे ना आपल्याला 1 ग्लास पाणी ठेवलं होतं तर अर्धा ग्लासच पाणी घालायचंय, जास्त पाणी नाही घालायचं. आपल्याला ग्रेव्ही बटर चिकन करायचंय, त्यासाठी ना अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, अर्धा ग्लास. आणि चिकन तर स्वतःचं पाणी सोडतोच. आता चिकन इथं शिजतंय तोपर्यंत आहे ना मी काय करणार आहे, पराठा बनवणार आहे. तर मुलांनी मला सांगितलं स्क्वेअर पराठा पाहिजे मला, मला साधा पराठा नको. तर म्हटलं ठीक आहे चल.
आता इथं बघा मी एका साईडला आहे ना पीठ मळून ठेवलं होतं, तर 2 जणांसाठी बनवणार आहे ना, तर इथं आहे ना मी 4 पराठे बनवून घेणार आहे आणि बाकीच्यांना संध्याकाळी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं 4 गोळे असे करून घेतलेले आहेत आणि त्यातला आहे ना लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. अगदीच लिंबापेक्षा छोटा घेऊ नका, कारण मग आपल्याला स्क्वेअर करायचा आहे त्याचा पराठा. आणि आपण जशी रोजची पारी लाटून घेतो ना चपाती करताना, तशीच पारी लाटून घेतली. इथं ना मी मेल्ट केलेलं बटर वापरले आणि यावर थोडंसं पीठ घातलेलं आहे आणि याच्या ना आपल्याला घडी पाडून घ्यायची, एकावर एक अशा घड्या करून घ्यायच्या, थोडंसं पीठ घालायचं आहे. त्याने आहे ना पराठा केल्यानंतर आहे ना भाजल्यानंतर त्याला पदर खूप छान होतात. आणि इथं आहे ना मला पदर दाखवायला जमले नाहीत कारण व्हिडिओ जास्त मोठा होतो, पण तुम्ही ज्यावेळेस असा पराठा घरी बनवाल ना तर खरंच त्याला पदर खूप छान सुटतात आणि अगदी गुबगुबीत असा हा पराठा तयार होतो. आता इथं गव्हाचंच पीठ होतं म्हणून मी इथं गव्हाचंच पीठ लावण्यासाठी घेतलेले आणि मस्त असा याचा स्क्वेअरमध्ये आहे ना पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी पटकन लाटला जातो आणि लाटायला सुद्धा जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. तर बघा चांगला बोलता बोलता इथं पराठा स्क्वेअरमध्येच लाटून घेतलेला आहे. आणि इथं आहे ना मी अगोदर काय केली, ज्यांना भाकरी खायची होती ना त्यांना भाकरी करून घेतली आणि त्या भाकरीच्या तव्यामध्ये हा पराठा घालून घेतलाय. आता पराठ्याला ना हलकासा बबल्स यायला लागले की पराठा उलटून घ्यायचा आहे. आता मी इथं आहे ना साधा पराठा बनवलाय मुलांसाठी, तर तुम्ही ना इथं गार्लिक पराठा सुद्धा बनवू शकता, खूप टेस्टी लागतो बटर चिकन सोबत. आता हा पराठा आहे ना बघा भाजत असताना आहे ना खूप छान असा फुगला जातोय, अजिबात पापडासारखा झालेला नाहीये. जशी आपण काही वेळेस बघा चपाती करतो तर ती पापडागत होते, पण हा स्क्वेअर पराठा जर म्हणाल ना मस्त पदर सुटतात त्याला आणि मस्त असा गुबगुबीत तयार होतो हा पराठा. आणि हा पराठा आहे ना चांगला दोन बाजूनी खरपूस खमंग भाजून घेतलाय. तर तुम्ही मी इथं बटर वापरलंय, तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. एका साईडला बघा बिर्याणी सुद्धा आहे ना आपली तयार झालेली आहे आणि कुकरमधली सगळी वाफ काढून घेतली आहे मी. आणि बघू शकताय बिर्याणी खरंच खूप छान झालेली, वास अगदी घरभर पसरला याचा. मुलं अभ्यास सोडून पहिल्यांदा बिर्याणी बघायला आली. मुलांचा अभ्यासात तसं लक्षच नव्हतं, कारण ज्यावेळेस नॉनव्हेज करायचं असलं ना घरामध्ये की त्यांचं लक्ष नसतं, त्यांना असं वाटतं की कधी होतंय. आणि इकडे बघा मस्त चिकन सुद्धा शिजलेले. आता मी इथं आहे ना बघा पायाचा भाग घेतलाय, पायाच्या भागाने आहे ना मांस सोडलेले आणि इथं चिकन सुद्धा चांगलं शिजलंय. एका साईडला आहे ना मी कोळसा गरम करायला ठेवलाय, कारण मला ह्याला स्मोक द्यायचा आहे. जसं आपल्याला बाहेर स्मोकी बटर चिकन मिळतं ना तसंच मला घरी बनवायचं होतं, म्हणून आहे ना एक वाटी ठेवली आणि त्याच्यामध्ये आहे ना कोळसा घालायचा आहे. यावर आहे ना मी घालणार आहे अगदी थोडंसं बटर घालायचं आहे. बटरने ना स्मोक चांगला मिळतो, तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, असं काही नाही की बटरच घातलं पाहिजे, पण बटर घालून ना एकदा स्मोक देऊन बघा, खूप टेस्टी लागतो. आणि आपण बाहेर बघा 300-350ची थाळी ऑर्डर करतो, पण त्याच त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये ना घरामध्ये पूर्ण परिवारासाठी थाळी तयार होती, खूप करायला सोपी. आणि इथं आहे ना बघू शकताय वन पॉट राईस तयार झालेला आहे, चमचमीत चिकन तयार झालेलं आहे. तर एकदा आहे ना असा गटारी स्पेशल बेत करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता बटर चिकन होतं ना म्हणून थोडंसं मी त्याच्यावर बटर घालून घेतले, खायला मस्त वाटतं म्हणून घातले. तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरी हरकत नाहीये. आपण ऑलरेडी आहे ना मसाला भाजताना आणि चिकन करताना भरपूर बटरचा इथं वापर केलेला आहे. तर आषाढ गटारी स्पेशल करून बघा आणि आवडलं तर.